चैत्र शुद्ध एकादशी एक दिवस जो भक्तांच्या मनावर कायम कोरला गेला आहे. याच दिवशी संत श्री जयसिंग महाराजांनी जिवंत समाधी घेतली. पण समाधी घेतल्यानंतरही त्यांच्या कृपेचा प्रकाश आजही अखंड झळकत आहे. कोण होते संत श्री जयसिंग महाराज? त्यांचा जीवन प्रवास नेमका होता तरी कसा? आज आपण हीच कथा उलगडणार आहोत. घेऊनी काठी शंख हाती झोळी खांद्यावर होती. ही शब्द कानावर पडले की pathrod नगरवासियांच्या डोळ्यासमोर प्रतिमा उभी राहते ती संत जयसिंग महाराजांची.
नगरीत आल्यानंतर जे काम त्यांनी सुरू केलं, त्या कामाच्या माध्यमातून त्या कामासाठी आणि भक्तांपर्यंत त्यांना एक आधार देण्यासाठी हे काठी घेऊन जयसिंग महाराज फिरत होते. त्या काठीचं काठी म्हणजे ते महाराजांचं एक त्यांना जे बळ भक्तांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा भक्तांना आधार देण्यासाठी जे एक काठीचा या ते वापर करत होते आणि आयुष्यभर त्यांनी ही काठी हातात घेऊन त्या pathrod आणि परिसरातील भक्तांपर्यंत ते पोहोचले आणि त्यांना आधार आणि बळ देण्याचं जयसिंग महाराजांनी या काठीच्या माध्यमातून काम केलं.
शंखाच्या ध्वनीने आत्मशुद्धी होते आणि जे लोकांमध्ये आत्मिक समाधान निर्माण करायचे जर असेल तर शंखशुद्धी शांततेने शंखाचे नाद जर केला तर हे लोकांमध्ये जी शांतता आणि लोकांमध्ये निस्वार्थपणा निर्माण करायचा असेल तर त्या शंखाचा श्री संत जयसिंग महाराज यांनी वापर करून लोकांमध्ये मनशुद्धी शांतता निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला.
झोळी हे सामाजिकतेचं, साधेपणाचं आणि निस्वार्थतेचं प्रतीक आहे. तर या माध्यमातून महाराजांनी काही स्वार्थ निस्वार्थपणे कार्य केलेलं आहे.
स्वामी दोनच होऊन आले, गाव pathrod उद्धरिले, भक्तजन दर्शनासी आले, ब्रह्म स्वरूपाची दर्शविले.
आपल्या pathrod गावचे दैवत संत जयसिंग महाराज यांचा इतिहास पाहता जवळपास आमचे पूर्वज असे सांगतात की चारशे वर्षा अगोदरपासून संत श्री संत जयसिंग महाराजची कृपा pathrod गावावर आहे. याचा अनुभूती मी माझ्या जन्मापासून सुद्धा मला आलेली आहे की जे महामारी किंवा जे नैसर्गिक आपत्ती असतात यापासून pathrodचे बचाव झालेला आहे. त्यात म्हणा नैसर्गिक आपत्ती म्हणजे गारपीट म्हणा किंवा महारोग म्हणा किंवा अशा अशा प्रकारचे जे काही जे काही रोग व्याधी असतील अशा ब-, बऱ्याच प्रकारच्या व्याधीपासून आपल्या गावाचे किंवा pathrod गावाचे, अ, सुरक्षा झालेली आहे.
रात्री एक वर खोदली विहीर, पूजा तीज वर. भक्त हो, आता आम्ही ज्या ठिकाणावर बसलेलो आहोत इथंच ती महाराजांनी खोदलेली विहीर आहे. आता आपल्यासोबत आहे आपल्या गावाचे ज्येष्ठ नागरिक श्री जानरावजी हागे. यांच्याकडून आपण या महाराजांनी खोदलेल्या विहिरीचा महिमा जाणून घेऊया. काका, आम्हाला सांगा की महाराजांनी ही विहीर कधी आणि कशी खोदली होती?
पूजनीय जयसिंग महाराज यांच्या चरणी मी वंदन करून मला जी जी माहिती आहे आमच्या वडिलाकडून मिळालेली त्या काळातली, त्या काळात विहीर खोदताना आम्ही पाहिली नाही. त्या काळात म्हणजे आमच्या वडिलांनी पाहिली नाही इतकी जुनी विहीर खोदली होती. वडिलाला माहिती होती ते. आमच्या आमचे वडील अगोदरपासून या मंदिरात संचालकपदी होते कार्यरत, असे गावातले बरेच लोक होते. तर त्यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली की एका रात्री त्यांनी ही विहीर खोदली. त्यांनी माहिती ऐकलेली आहे, म्हणजे इतकं जुनं काम आहे, हे नवं काम नाही आहे. तर ते त्यांच्याकडून जे माहिती आम्हाला मिळाली तेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ते विहीर खोदली तर त्या विहिरीचं पाणी जे होतं, जसा पाण्याचा औषधोपचार होते की नाही, आराम पडते कोणी रोगावर, तसा त्या पाण्याचा इलाज व्हायचा. म्हणजे कोणते बिमार असो, पेशंट असो, ते पाणी दिलं का त्यांना दुरुस्त व्हायचा. हे म्हणजे लोकांची धारणाही होती, भक्ती होती, भावनाही होती त्याच्यात. आणि त्याच्यामुळे लोकांना तो फरक पडला. पण विहीर असताना स्वतः मी तर नाही पाहिली, म्हणजे खरं बोलणं म्हणजे याच्यात हे आहे की ऐकलं फक्त मी हे, म्हणजे इतका जुना काळ गेला आहे जयसिंग महाराजांचा.
रात्री एक वर खोदली विहीर, पूजा ती जवर.
भक्तजन हो, जेव्हा जेव्हा आपण आरतीमध्ये ही ओळ ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर एक प्रतिमा तयार होते की महाराजांनी एका रात्रभरात विहीर खोदली. पण नेमकं याचं मागचं उद्देश काय होतं महाराजांचं? तर गावातील वरिष्ठ मंडळी सांगतात की त्यांच्या पूर्वजांनी त्यांना सांगितले की महाराजांनी एका रात्री विहीर खोदली, त्यानंतर तिथे आई जगदंबेची पूजा केली. <clears throat> तर महाराजांचा यामध्ये सांगण्याचा उद्देश असा होता की कुठल्याही शक्तीची भक्ती ही फक्त सेवा अर्चनेत किंवा पूजेत नसते, तर ती परिश्रमासुद्धा असते. महाराजांनी रात्रभर परिश्रम केले, विहीर खोदली, विहिरीला पाणी लागलं आणि त्या परिश्रमाचे प्रतीक आणि श्री जगदंबेवरचा त्यांचा विश्वास आणि महा श्री जगदंबेंनी त्यांना दिली शक्ती याचे ऋण फेडण्याकरता त्यांनी श्री जगदंबेची श्री जगदंबेची तिथे पूजा पण केली. तर या संपूर्ण कथेतून आपल्याला महाराजांची एक प्रतिमा समजते की महाराजांनी आपल्याला एक संदेश पण दिला की भक्ती ही केवळ फक्त पूजा अर्चना नसून ती परमेश्वरासोबत त्यांच्या परिश्रमाची पण असते.
पोरगी मेली होती की नाही, मग तिले बाबानं काढलं हाका मारून, तिले काढलं लोकाईनं, लोक जमा झाली त्या पुऱ्यात, लय लोक आहेत वाई लोक.
हा. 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 हा.
तिले काढलं, तिले बसवलं, तिले पाणी पाजलं, तिले काही खाऊ घातलं, ते जिवंत झाली. मग ते काही दिवस बाबापाशी राहिली.
आता आपण आहोत संत श्री जयसिंग महाराजांनी दुष्काळ काळात सजल केलेल्या विहिरीजवळ.
जयसिंग महाराज स्वतः असताना त्यावेळेस आम्हाला आमच्या पूर्वजांनी असं सांगितलं की सोळाशे सत्तरमध्ये एक दुष्काळी परिस्थिती या गावामध्ये होती. त्यावेळेस त्यांनी हे विहीर खोदून हिला पाणी लावून इथं देवीची आसा देवीची स्थापना त्या रक्षणासाठी केली.
श्री संत जयसिंग महाराजांनी या परिसरात जे आश्रमाची स्थापना केली, ही जी आख्यायिका आहे किंवा एक सत्य घटना आहे. ज्यावेळी दुष्काळ पडला होता त्यावेळी या एरिया परिसरात जे विहीर होती त्या विहिरीला महाराजांनी ज्या या परिसरात आले त्यावेळी या विहिरीला पाणी कसं लागेल याचं महाराज महाराजांनी निरीक्षण केलं आणि महाराजाच्या सत्वाने महाराजांनी स्वतःजवळ जे खांद्यावर एक त्यांचा कापड आणि दुपट्टा राहत होता त्या विहिरीवर तो दुपट्टा झा पूर्ण लाल कपडा जो दुपट्टा होता तो त्या विहिरी विहीर झाकली आणि त्या दुपट्ट्यावर चार दिशेला चार असे एक दगड म्हणून ठेवले आणि जे बालगोपाळ या परिसरात खेळत होते त्या बालगोपाळांना त्यांनी आवाज दिला आणि स्वतःचा चमत्कार स्वतःच्या सिद्धीने त्या कपड्यावर महाराजांनी बालगोपाळांना उभं केलं आणि आता म्हणे या विहिरीवर तुम्ही या कपड्यावर नाचा. पहिले बालगोपाळ हे थोडं कपड्यावर कसं चढू, परंतु महाराजांनी त्यांना चढवलं. ते बा बालक कपडा एक चमत्कार म्हणून कपड्याचा काहीच झालं नाही. बालगोपाळ ज्यावेळी नाचायला लागले, जसजसे नाचायला लागले तसं त्या पद्धतीने पाणी विहिरीला पाणी येणं चालू झालं. ज्या स्पीडनं महाराज बालगोपाळ नाचत होते त्या स्पीडनं पाणी वर येणं चालू झालं. जर पाणी जसजसं वर आले आणि बालकांच्या पायाला बालगोपालांना पा पायाला पाण्याचा स्पर्श झाला, मग त्यावेळी थोडे बालगाव गोपाल विचलित झाले आणि त्यांनी विहिरीच्या वर उडी मार त्या कपड्यावरून उडी मारून दिली. तर पाण्याचा प्रवाह काही कमी झाला नाही, पाण्याचा प्रवाह चालू झाला. तर आता महाराजांनाही थोडं व्यवस्था झाली, पा पाणी वाहत आहे, काय करायचं. तर महाराजांच्या सिद्धीनं त्याच्यातला एक दगड उचलून महाराजांनी तिथंच तो स्थापना केला आणि त्यांना स्वतःची बहीण जे आश्रमाता बांधला ते आश्रम म्हणून त्यांनी त्या तो एक दगड त्याच्यातला ती इथंच स्थापना केला. आणि त्या दिवसापासून त्यांनी त्या दगडात एक सजीवन टाकून त्यांना महाराजांची म्हणजे आसरा त्यांच्यात आसरा मातेचं प्रभुत्व टाकलं आणि त्या तेव्हापासून आसरा माता म्हणून ते एक दगड इथं पोचले जाते. राहिलेले तीन दगड महाराजांनी गावाची वेश म्हणून वेश बांधली आणि चार दिशेला महाराजांनी पथरोडात चार दिशा म्हणून एक मशान रोड नाही, एक दौलापूर खोडगाव रोड आहे, एक इकडे वाघोबा म्हणून आहे. या चार दिशा महाराजांनी बांधल्या. तेव्हापासून पथरोडात कोणतीच अवकाळ येत नाही. आणि आजही या आश्रम म्हणून एक ठाणं इथं जिवंत ठाणं आहे. हे आश्रम आता पूजल्या जातात. मंदिरातून जे मुख्य मंदिर आहे तिथून आजही पहिला डोलारा जो निघतो तिच्या ज्या मेन आसरा आहे त्या पहिला डोलारा पूजेसाठी त्यांच्या बहिणी ज्या ह्या इथं आसरा यांच्या या या ठिकाणावर येते आणि इथं दहीहंडीचा कार्यक्रम होतो. दहीहंडीचा कार्यक्रम होऊन पूर्ण तो डोलारा गावात फिरतो आणि प्रत्येक बालवृद्ध त्या मूर्तीचे आश्रयाचे दर्शन घेतात आणि तो डोलारा परत स्थापन मंदिरात होतो.
दर्शकांनो, चित्रगाथा श्री संत जयसिंग महाराजांची इथे संपन्न होत नाही आहे. हा फक्त मालिकेचा पहिला भाग होता. आम्ही दर आठवड्याला संपूर्ण जयसिंग महाराजांची जीवनगाथा, त्यांनी केलेले चमत्कार व ते लोकांना आलेली त्यांची अनुभूती आमच्या यूट्यूब चॅनल शिवाय चित्रगाथा यांच्या मार्फत आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करीत आहोत. तरी नक्कीच पुढच्या मालिकेची आपण प्रतीक्षा करावी. धन्यवाद.